लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
अखिल भारतीय ग्राहक पंचायतच्या तालुका अध्यक्षपदी जनार्दन आवरगड, शहर अध्यक्षपदी सय्यद सलीम सुहागनकर यांची निवड. अखिल भारतीय ग्राहक पंचायतच्या पूर्णा तालुका अध्यक्षपदी जनार्दन आवरगड, महिला तालुका अध्यक्षपदी राधाताई दुधाटे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. दिनांक 2 फेब्रुवारी रोजी ताडकळस येथे झालेल्या बैठकीच्या अध्यक्षस्थानी आत्माराम आंबोरे हे होते, तर प्रमुख पाहुणे देवगिरी प्रांत अध्यक्ष विलास मोरे, जिल्हा संघटक धाराजी भुसारे, ॲडव्होकेट मीराताई शेळगावकर, गंगाधर काणेकर, मधुकर मुळे आदी मान्यवरांची उपस्थिती होती. मान्यवरांच्या उपस्थितीत यावेळी पूर्णा शहर अध्यक्षपदी सय्यद सलीम सय्यद सुहागनकर यांची निवड करण्यात आली. तसेच यावेळी ताडकळस येथील शाखा कार्यकारिणीही जाहीर करण्यात आली. ताडकळसच्या शाखा अध्यक्षपदी उत्तम आंबोरे, सचिवपदी ज्ञानराज आंबोरे, संघटकपदी आत्माराम आंबोरे, उपाध्यक्षपदी विजयमाला कदम, सल्लागार सुरेंद्र आंबोरे, कोषाध्यक्षपदी शैलजा सूर्यवंशी, कविता फुलवरे, चित्राताई कस्तुरे, वर्षा कनगुटे, मीना आवतारे, अमोल आंबोरे, करीम ख्वाजा पठाण आदींची निवड करण्यात आली. यावेळी विलास मोरे यांनी ग्राहकांना त्यांच्यावर होत असलेल्या फसवणुकीबद्दल कुठे दाद मागायची व फसवणूक होऊ नये यासाठी काय करायला पाहिजे, तसेच ग्राहक संरक्षण कायदा याबद्दल सविस्तर माहिती दिली. सूत्रसंचालन सुरेंद्र आंबोरे, प्रास्ताविक जनार्दन आवरगड, तर आभार प्रदर्शन उत्तम आंबोरे यांनी केलं.
ज्यांची जिल्हा कार्यकारिणीवर नियुक्ती झाली ते मधुकरजी मुळे, माझ्यासोबत आलेले गंगाधरजी काणेकर, नवनिर्वाचित तालुकाध्यक्ष जनार्दन आवरगंडजी, दुधाटेताई, सर्व नवनिर्वाचित पदाधिकारी आणि उपस्थित बंधू भगिनी, आज तुम्हा आम्हा सर्वांच्या साक्षीनं अखिल भारतीय ग्राहक पंचायतची ताडकळसची शाखा जाहीर झालं असं मी या ठिकाणी जाहीर करतो. आणि खरोखर आपण भाग्यवान आहोत की आपल्याला या गोष्टीचं साक्षीदार होता आलं, कारण साक्ष कुणाची द्यावी हाही एक फार मोठा प्रश्न असतो. अनेक वेळा साक्षीदार होऊन आपण फसतो.
अनेक ठिकाणी अनुभव आला असेल की आपण साक्षीदार होतो, जामीनदार होतो आणि फसतो. बरोबर आहे. म्हणजे सरासरी शक्यतो जिथं वाईट गोष्टी होतात, समाजाला बाधक होतात, अशा गोष्टीचं जर आपण साक्षीदार झालो तर त्या ठिकाणी आपल्याला सुद्धा त्याची झळ पोहोचत असते आणि चांगल्या कामाचे साक्षीदार झालो तर ते आपण कायमस्वरूपी ते अजरामर आपण पुढच्या पिढीला सुद्धा ते सांगत असतो. कारण या ठिकाणी बऱ्याच वेळा आता हे सांगण्यात आलं की प्रांताध्यक्षांचं कार्य फार मोठं आहे, कामाची व्याप्ती खूप मोठी आहे, ते मार्गदर्शन करणार. मी काय मार्गदर्शन करणार नाही, फक्त एक तुमच्याशी संवाद साधणार. हा एक निमित्त आहे की तुमच्यासोबत चर्चा करायची. मी नुसतं भाषण करून जाणार त्याला काही उपयोग नाही. कारण मूळ काय आहे, आपण कशासाठी एकत्र आलेलो आहोत, नेमकं उद्दिष्ट काय, त्याचे ध्येय धोरण काय, कशासाठी एकत्र यायचे आणि नेमकं करायचंय काय, ह्या गोष्टीची चर्चा आणि तुमच्या मनातील जे प्रश्न असतील, कारण तुम्ही सगळे ग्राहक पंचायत बद्दल सगळे अभ्यासक आहेत का? आहेत का तुम्ही? नाही. म्हणजे तुमच्या मनात नाही. मला ग्राहक पंचायतीबद्दल प्रश्न नाहीत, कारण मी अभ्यास केलेला आहे, मला काही प्रश्न नाही. पण तुमच्या प्रत्येकाच्या मनामध्ये प्रश्न आहेत की काय ग्राहक पंचायत काय, काय करायचंय, कशासाठी संघटना आहे, कशासाठी हे जी शहर कमिटी, तालुका कमिटी तयार चालू आहे, नेमकं करायचंय काय? कारण आज समाजामध्ये जर आपण पाहिलं तर अनेक पक्ष आहेत, पार्ट्या आहेत, संघटना आहेत, वेगवेगळं त्यांचं सुद्धा प्रयत्न आहेत, संघटना वाढीसाठी आहेत, पक्षवाढीसाठी आहेत. कॉलेजमध्ये जा, शाळेमध्ये जा, सगळेजण त्या विद्यार्थी संघटना, विविध संघटना, शाखा, वार्ड शाखा वगैरे हे सगळे करतात. त्याच्या पाठीमागं एकच उद्देश असतो इतर ह्याच्या, तो आहे स्वार्थ. स्वार्थ, बरोबर आहे? तुम्हाला पटतंय का ही गोष्ट?
हं.
कोणता स्वार्थ आहे?
स्वतःचा स्वार्थ जास्त असते कोणत्याही गोष्टीमध्ये.
हां, त्याच्यामध्ये ते संघटन वाढवून त्याला निवडणूक लढवायची असते, पुन्हा त्याला निवडणुकीला उभं राहायचं असतंय, तुमच्याकडून मतं मागायची असतात, मग मला ते खुर्ची मिळवायची असते, मी पदाधिकारी म्हणून निवडायचं, मला सभापती व्हायचं असते, नगरसेवक व्हायचं असते, सरपंच व्हायचं असतं, म्हणून मी ती शाखा वाढवतो, सदस्य वाढवतो.
हं.
आपल्याला असं काही करायचं नाही, आपल्याला संघटित व्हायचं आहे, परंतु असं ह्या संघटनेतून कुणीही निवडणूक लढवणार नाही. कारण अखिल भारतीय ग्राहक पंचायत ही राजकारण विरहित संघटना आहे.
आता भुसारे सरांनी सांगताना सांगितलं की ह्याचा उगमच त्या विचारातून झालेला आहे की बुडत हे जन न देखवे डोळा, हिताचा कळवळा येत असे. की हा समाज जो बुडत चाललेला आहे, अंधकारमय खाईमध्ये जो वाढत चाललेला आहे, या समाजासाठी मी काहीतरी हे उघड्या डोळ्यानं ज्यावेळेस आपण कुणाचं दुःख दैन्य पाहतो तर आपल्याला त्याचं दुःख पाहवलं नाही पाहिजे. ही भूमिका ज्या सुज्ञ नागरिकामध्ये असते आणि त्यांनी तो विचार करून असं केलं की ठीक आहे, अरे तो माझ्या समोर मी एखादा पीडित आहे, एखादा ऍक्सिडेंट झालाय समजा आणि आपण तिथून जातोय, तर जात असताना आपण नाही का आपलं कर्तव्य काय की त्याला आपलं थांबणं, त्याला दवाखान्या आधी हे करणं, त्याला वाचवण्याचा एक माणूस म्हणून आपण असा प्रयत्न करतो. तर याच मूळ भावनेतून साधू संतांनी आपल्या ऋषीमुनींनी जी शिकवण दिली, कारण मूळ संकल्पना जी आहे मानवजात, या मानव जातीच्या जन्माचं मूळ ही ग्राहकत्व आहे. तुम्ही अजून बघा, त्यांनी भाषणामध्ये मगाशी बोलताना सांगितलं की नाही, तुम्ही सांगितलं की प्रत्येक माणूस हा जन्माच्या अगोदरपासून ते मृत्यूनंतर सुद्धा ग्राहक आहे. आणि ही एक व्यापक कल्पना आहे. अनेक जण म्हणतील काय अभ्यासक की जन्मापासून मरेपर्यंत ग्राहक आहे, मी जन्माल्यापासून म्हणतो. तर जन्माच्या आधीपासून कशासाठी, की आपण ज्यावेळेस आईच्या उदरामध्ये जन्म घेतो, पहिला गर्भधारणा ज्यावेळेस झाली आणि चाहूल ज्यावेळेस आई वडिलाला लागते ना, त्या दिवसापासून त्या गर्भाच्या नावानं खरेदी करायला सुरुवात होते. त्याच्या आधी दवाखान्यात जाणं, डॉक्टरची फीस भरणं, त्याचं संगोपन बाळाचं पोटामध्ये व्यवस्थित व्हावं म्हणून त्याच्यासाठी आपण टॉनिक घेतो, औषधं घेतो, वेगवेगळे डोसेस घेतो, तपासण्या करतो. त्याचा तर जन्मही झाला नाही तरी त्याच्या नावानं खरेदी सुरू आहे, खर्च सुरू झाला. जन्म झाल्यावर तर मग तर आहेच, त्याचे गाय लाड प्यार होताल सगळे काही, म्हणजे ते तर पाहताच सोय नाही आहे, जितकं तुम्ही करताल तेवढं हे आहे. आणि मृत्यूनंतर सुद्धा, मृत्यू झाला की संपला का विषय नाही, त्याचा अंत्यविधी करावा लागतो. अंत्यविधीला लाकडं लागतात, त्याच्यासाठी मग लाकडं खरेदी करावं लागतात, ते कफन आणावं लागतं, गुलाल आणावं लागतो, हारं आणावं लागतात, ते नाही जळालं तर तेल तूप आणून जाळावं लागतं. म्हणजे असं जे वाटेल ते करावं. आणि ते गेल्यानंतर सुद्धा त्याचं नंतर मासिक आहे, पाक्षिक आहे, वर्षश्राद्ध आहे, म्हणजे त्याच्या नावानं. म्हणून ही संकल्पना जी पुढे आली की आपण जन्माच्या अगोदरपासून, आपला जन्म होण्याच्या अगोदरपासून ते मृत्यूनंतर सुद्धा आपण ग्राहक आहोत. मग ही संकल्पना काही फक्त बिंदू माधव जोशींनी 1974ला स्थापन केली अखिल भारतीय ग्राहक पंचायत, मग तेव्हापासून ही व्याख्या लागू झाली का?
ग्राहकत्वाची व्याख्या जी लागू झाली ती फक्त ही संघटना उभा राहिलं म्हणून का? त्या संघटनेत काम हेच मी तुम्हाला मूळ गांभीर्य सांगतोय की ही संघटना काय. असं नाही की ही संघटना उभा राहिली म्हणूनच ग्राहकत्व आलं, म्हणूनच आपण ग्राहक झालो. अनादिकालापासून हजारो वर्षापासून आपण ग्राहक आहोत. हजारो वर्षापासून विविध राज्य आले, इंग्रज आले, परकीय आले, पोर्तुगीज आले, सगळ्यांनी राज्य केलं, सगळ्या गोष्टी झाल्या, परंतु या देशातल्या नागरिकांना गुलाम करायचं आणि त्याच्यावर सत्ता भोगण्याची, त्यांच्या भल्याचा कोण विचार करतं? त्यांना फक्त अंधारात ठेवायचं आणि आपण सत्ता उपभोगायची. सत्तेसाठी फक्त आलेले लोक होते. पोर्तुगीज कशासाठी आले होते? सत्ता उपभोगण्यासाठी. इंग्रज कशासाठी आले होते? सत्ता उपभोगण्यासाठी. 150 वर्ष सत्ता उपभोगली. आणि हा कार्यकाळ ज्यावेळेस खऱ्या अर्थानं नागरिकांचं जे तत्व आहे, जीवनाचं तत्व आहे, ते म्हणजे ग्राहकत्व आहे. जीवनाचं तत्व म्हणून ग्राहक पंचायतमध्ये आहेत त्यांचंच आहे असं नाही. जे ग्राहक पंचायतमध्ये नाही आहेत, ग्राहक पंचायतचे सदस्य नाहीत, त्यांच्या सुद्धा जीवनाचं खरं तत्व जर असेल तर ग्राहकत्व आहे. ज्या मूळ गरजा आहेत, ज्या चैनीपोटी घेतलेल्या गरजा, ऐशारामासाठी घेतलेल्या वस्तू ते तर सोडून द्या, पण जे मूळ म्हणजे अन्न वस्त्र निवारा ज्याला म्हणतो आपण, आपल्याला वस्त्र लागतंच, निवारा लागतो ना अन्न लागतं, ह्या मानवाच्या तीन मूलभूत गरजा सांगितल्या. ह्या तीन मूलभूत गरजा भागवण्यासाठी सुद्धा आपलं ग्राहकत्वाचं आहे. कपडे घालतो आपल्याला, कपडे सुद्धा आपल्याला विकतच घ्यावं लागतात, अन्न सुद्धा आपल्याला सगळ्या गोष्टी करू, कारण कुणी मानलं किंवा न मानलं तरी ग्राहकत्व ही तुमच्या आयुष्यासोबत आलेलं आहे. आणि विविध राज्यांनी सुद्धा ही प्रक्रिया केली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये सुद्धा कर प्रणाली कशी असली पाहिजे, टॅक्स कसे असले पाहिजेत, राजाचे कर्तव्य काय, ग्राहकांचे कर्तव्य काय, हे सगळं छत्रपतींच्या याच्यामध्ये सुद्धा आलं. परंतु काही राज्यांनी थोडक्यात त्या ठिकाणी केलं, परंतु सार्वभौम व्यापक विचार हा ग्राहकत्वाचा करण्यासाठी कुणीही पुढे आलं नाही. तर या जगामध्ये
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी परभणी प्रतिनिधी राजकुमार मुंडे.